अमरण सरकार सरकार अमरण सरकार अरे भाई पण काय काय काम आहे काय काम आहे चंद्र कोमलारा पूरा थोडं थोडं तिकडं हो हो चंद्र सरकार जयश आवंद लोड ए चालू आहे चालू नाही आमचे प्रेक्षक जय जय ایا اي پتا او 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 نين ها غري دو غري دو جي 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 او نين او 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 جي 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 جي

समर <laughs> बर اچھا آؤ اس کي ما ठिकाणी महाआरती करण्यासाठी येणार होते त्याआधी आपण आरती करून एक प्रकारे ठाकरे गटावर कुरघुडी केली असा आरोप होतो राजकारणाशी मंदिराच्या पूजेचा आणि आरतीचा संबंध जोडू नये राजकारण हे राजकारण करणारा लखलाब आहे प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणे हे आम्ही रामसेवक रामभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहेत कुठलाही राजकारणाचा संबंध नाही प्रवास आहे माझा नाशिकचा आणि मग मी गिरीश भाऊ आमच्या भारतीताई सर्व आम्ही सोबत आहोत आणि आम्ही विचार केला की प्रभू रामचंद्राचं दर्शन करून मग आमचा प्रवास सुरू करावा आज आमच्या केंद्रीय राज्यमंत्री भारतीदाई पवारजी आमचे राज्याचे नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजनजी आणि आम्ही सर्व रामभक्तांनी रामसेवकांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी शेतमजुरावर जो दुष्काळ आहे शेतकऱ्यावर दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे सर्व शेतकऱ्यांना शेतमजुरांना या महाराष्ट्रामला महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ आहे तो दुष्काळ जाऊ दे दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना जी आज आपत्ती आहे ती आपत्ती दूर होऊ दे आणि सर्वांचं जीवन मंगलमय राहावं या महाराष्ट्रात कुठलंही अमंगल घटना होऊ नये अशी प्रार्थना प्रभू रामचंद्राला आम्ही केली आहे आरती केली आहे आणि बावीस जानेवारीला आपल्याला सर्वांना माहीतच आहे की बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेचा एक मोठा सोहळा आपण सर्व बघणार आहोत आणि इथेही आज काळाराम मंदिरामध्ये बावीस सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम या ठिकाणी ट्रस्टने केलेच आहे आम्ही सर्व रामभक्त या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये राहूच आपापल्या भागातही राहू पण मला वाटतं एक मोठा उत्साह या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये दे विश्वातल्या सर्व हिंदू समाजामध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये एक आनंदोत्सव या ठिकाणी दिसतो आहे आणि आज मला आनंद झाला मला या ठिकाणी बळ बड़ मिळालं या महाराष्ट्रामध्ये आम्ही जे काम करतो आमचं सरकार काम करतं आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद घेणे हे अत्यंत या, या ठिकाणी आ... आम्ही आज आवर्जून या ठिकाणी मंदिराच्या दर्शनाला आलो आहे आज तुम्ही रामाची पूजा केली आरती केली उद्याला भवितव्य ठरणार आहे राज्य सरकारचं शिवसेनेचे आमदार अपात्रते संदर्भात काय संबंध आला आजच्या दर्शनाचा त्या कुठल्याही केसेसचा आजचा संबंध एवढाच आहे की शेतकरी शेतमजूर महाराष्ट्रातल्या गरीब कल्याणाकरता कर जे जे काही करावं असे वाटेल ते शक्ती आणि बळ महाराष्ट्र सरकारला मिळू दे कारण या ठिकाणी गिरीश भाऊ आहेत आमच्या भारतीचाही आहेत सरकार शेवटी समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता काम करतं आणि आमची जबाबदारी पक्ष म्हणून आहे की दोन्ही सरकारने केलेले कामं हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू नये याकरता जे बळ आहे ते परमेश्वरला मागावं लागतं शेवटी एक जरी व्यक्तीचं आम्ही चांगलं करू शकलो एक जरी व्यक्तीच्या डोळ्यातलं अश्रू पुसू शकलो तरी आमच्याकरता हे मोठं आहे रामाची पूजा केली आरती केली उद्याला भवितव्य ठरणार आहे राज्य सरकारचं शिवसेनेचे आमदार संदर्भात काय संबंध आला आजच्या दर्शनाचा त्या कुठल्याही केसेसचा आजचा संबंध एवढाच आहे की शेतकरी शेतमजूर महाराष्ट्रातल्या गरीब कल्याणाकरता जे जे काही करावं असं वाटाल ती शक्ती आणि बळ महाराष्ट्र सरकारला मिळू दे कारण या ठिकाणी गिरीश भाऊ आहेत आमच्या भारतीचाही आहेत सरकार शेवटी समाजाच्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाकरता काम करतं आणि आमची जबाबदारी पक्ष म्हणून आहे की दोन्ही सरकारने केलेले कामं हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू नये याकरता जे बळ आहे ते परमेश्वरला मागावं लागतं शेवटी एक जरी व्यक्तीचं आम्ही चांगलं करू शकलो एक जरी व्यक्तीच्या डोळ्यातला अश्र पुसू शकलो तरी आमच्याकरता हे मोठं आहे निर्मिती करण्याचा हा एक भाग आहे मी कुठलंही आम्ही आज जे आलो आहेत मागच्या वेळी त्र्यंबकेश्वरला मी गेलो यावेळी काळाराम मंदिरामध्ये आलो त्यामुळं त्यामुळं त्या या संबंध काही नाही आहे माझ्या प्रवासाचा संबंध आहे आणि त्यामुळं कुठल्याही राजकारणा मला बोलायचं नाही ज्यांनी ज्यांनी राजकारणात बोलायचं आहे त्यांना त्यांचा लखलाभ आहे आपण शेतकऱ्या खर तर हा जो सोहळा आहे बावीस जानेवारीचा या सोहळ्याला जे जे राजकारण जोडतील त्यांना त्यांचं राजकारण लखलाभ आहे दु� आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही आम्ही रामभक्त रामसेवक म्हणून रामाचे सेवक म्हणून रामा देशहिताकरता राष्ट्रहिताकरता महाराष्ट्राच्या हिताकरता महाराष्ट्राचं कल्याण करण्याकरता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून योजना पोहोचवण्याकरता काम करणारे कार्यकर्ते आहोत सत्तेचा वापर हा साधन म्हणून झाला पाहिजे आणि आमच्या हातनं समाजाच्या काही ना काही सेवा झाली पाहिजे या माध्यमातून काम करणारे आम्ही लोक आहोत त्यामुळे आम्हाला कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची गरज नाही आणि माननीय मोदीजींची गॅरंटी एवढी आहे मोदी गॅरंटी एवढी आहे की धार्मिक विषयाचं राजकारण करून मतं घेण्याची गरज आम्हाला नाही मागच्या दहा वर्षात मोदीजींनी ज्या पद्धतीने देशकल्याण राष्ट्रकल्याण महाराष्ट्राचं कल्याण जनतेचं कल्याणाकरता गरीब कल्याणाकरता मध्यमवर्गीय कल्याणाकरता ज्या ज्या पद्धतीने आपलं जीवन समर्पित केलं आहे आम्ही सर्व मोदीजींच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या जरी आम्ही घरोघरी पोहोचवल्या तरी आम्हाला मताचं कर्ज घेण्याकरता पुरेशे आहेत